केलं आहे की अजितदादांचे अठरा ते वीस आमदार हे शरद पवारांच्या संपर्कात आहे आणि बारा आमदार भाजपच्या संपर्कात आहे.
रोहित पवारांच्या मेंदूत फरक पडलेला आहे. कालच्या ज्या सीट आल्या त्याच्यामुळे रोहित पवार नावाचा व्यक्ती फार हवेत आहे. मी सुरुवातपासून म्हणतो, या रोहित पवारची बुद्धी बालिश बुद्धी आहे, तर ते खरंच आहे. आता त्याला वाटतं की आपण भविष्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार किंवा आपण महाराष्ट्राचे भविष्यातले नेते होणार, त्यामुळे त्याच्या वायफळ बडबडीला काही अर्थ नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आमदार हे अजितदादांसोबत प्रामाणिक होते, प्रामाणिक आहेत, प्रामाणिक राहतील. आणि लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं भावनिक राजकारण करून महाविकास आघाडीनं सिंपती मिळवण्याचा प्रयत्न केला, कर्तृत्वाच्या जोरावर, कष्टाच्या जोरावर, विकास कामांच्या जोरावर विधानसभेमध्ये आम्ही याचा निकाल दाखवून देऊ. रोहित पवारच्या बोलण्याला काही अर्थ, कवडीची किंमत देऊ नका. डोक्यात हवा गेल्यामुळे आणि जी आपली विकृत मानसिकता आहे ते प्रदर्शित केल्यामुळं रोहित पवारांनी हे वक्तव्य केलंय.
दिल्लीला जी एनडीएची बैठक होणार आहे त्याला अजित पवार जाणार नाही, काही नाराजी आहे का?
आता चॅनलच्या माध्यमातून हे कळतंय की दादा जाणार नाहीत, मी बातम्या पाहिल्या, पण नेमकी नाराजी आहे की काय हे आता यावेळेस सांगता येणार नाही. पण नाराजी असण्याचं काही कारण असं असं वाटत नाही, साहजिक आहे. जर पराभव झाला असेल एवढा मोठा, ती महत्वाची सीट बारामतीची होती, त्यामुळं थोडंसं डिस्टर्ब असणं साहजिक आहे.
काल जो तुम्ही बारामतीच्या संदर्भात जो आरोप केला होता की
मी माझ्या आरोपावर ठाम आहे. मित्र पक्ष म्हणून किंवा जे जे तिथले नेते होते, अजितदादांनी पक्ष असेल, पक्षाच्या बाहेरचे लोक असतील, ज्यांच्या ज्यांच्यावर विश्वास टाकला त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं नसल्यामुळे हा आमचा पराभव झाला.
सुनेत्रा पवारांचा जो पराभव झाला तर ते कार्यकर्त्यासाठी आपल्या आईचा पराभव झाला.
नक्कीच प्रत्येक कार्यकर्त्यासाठी आईचा पराभव झाल्यासारखा आहे. हा पराभव आमच्या जिवारी लागला, याचं मोजमाप आम्ही विधानसभेत करू.
रोहित पवारांनी असं म्हटलं आहे की मी भाजपचे धन्यवाद मानतो की त्यांनी दोन पक्ष फोडून यांना फक्त एकेरी संख्या दिली.
असं मी तेच म्हणतोय की त्याला आता बोलायला वाव मिळालेला आहे. काही दिवस त्यांना हवेत उडू द्या, त्याच्यानंतर सगळे जे डोक्यातली हवा आहे ती खाली झाल्याशिवाय राहणार.